नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज नाही का मी शूट करणार आहे गणपती बाप्पाचा. तर चला बघू आपण की काय काय म्हणजे शूट कसा करणार आहे, काय करणार आहे, कॉस्ट्यूम काय असणार आहे, ड्रेसिंग काय असणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहे माझा ब्लॉग बघण्यासाठी मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण जाऊयात.
सागर कलर देखी में भाव जेबी में फोर गाड़ी में भाव तारक मेहता साखी मारना.
आता आपण आलो आहे पलक मॅडमकडे कॉस्ट्यूम घेण्यासाठी. तर चला, त्यांचं जे तर त्यांनी चेंज केलेलं आहे शॉप. आता आपल्याला 5व्या फ्लोअरला जायचं आहे. चला. आणि ह्या साईडला त्यांची कटई आणि शिवणकाम चालू होतं. तर मित्रांनो, मी आली होती पलक मॅमकडे कॉस्ट्यूमसाठी. तर चला बघू कोणता कोणता कॉस्ट्यूम आहे त्यांच्याकडे आणि मी कोणता यूज करणार आहे शूटसाठी ते पण तुम्हाला सांगते. या आहेत पलक मॅम, जे की त्यांचं रेंटलनी कॉस्ट्यूम वगैरे भेटतो त्यांच्याकडे. तर खूप सारे भरपूर कलेक्शन आहे त्यांच्याकडे कॉस्ट्यूमचं, तुम्ही बघू शकता. हे पाल म्हणजे लेहंग्यामध्ये पार्टी वेअर, वेडिंगसाठी, प्री वेडिंगसाठी तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता. आणि प्लस कॉस्ट्यूमला फिटिंग वगैरे पण करून देतात ते तुमच्या साईजचा जो असेल त्या टाईपमध्ये. Thank you so much ma'am कॉस्ट्यूमसाठी. चला येते मी. हां, चला सगळ्यांनी कॉस्ट्यूम घेतला आहे आणि चला तर आपण आलोय सलूनमध्ये आणि बघू आता. मी तर फर्स्ट टाइम आली. फ्रेंड्स, मी डब्ल्यू सलूनमध्ये आली आहे आणि आता आपण थोड्याच वेळात ना माझा मेकअप स्टार्ट करणार आहोत. तर किती एक्सायटेड आहे तुम्ही माझा लुक बघण्यासाठी मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण मेकअप स्टार्ट करू. आता हेअरला ना क्रिम्पिंग चालू आहे बघा. तर कॉस्ट्युम वेअर केला आहे मी आणि म्हणजे असंच घातला आहे, अजून त्याला पिनअप वगैरे करायचं बाकी आहे. तर कसा वाटतोय कॉस्ट्युम ते सांगा. पण पूर्ण लुक रेडी झाल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवणार. तर आपले एक साईडचे जे आहेत ना ते कर्ल्स चालू आहे. तर आपला फेस मेकअप झाला आहे बघा. असा बघा, मी तर ना माझ्या थोडंसं लागलं तरी पण ते फाउंडेशननी वगैरे हाईड झालंय तर वाटत नाहीये बघा एवढं काय. तर फ्रेंड्स, आपली हेअरस्टाईल झाली बघा, कर्ल्सची केली मी. आणि आता खालचं बघू मॅम काय घालतात.
असं राऊंड राऊंड नाही, राऊंड राऊंड करते असंच वेणीदार इथं बांधून देतो. हे मी करते, खोलू नको जास्त.
अपने पास फ्लावर है ना, लेके आना मेरे को. पर्पल वाले है वो लेके.
तर फ्रेंड्स, कसा दिसतोय माझा लुक कमेंट करून नक्की सांगा. खूप म्हणजे खूप गडबडीने केला आहे. नेक्स्ट टाइम चांगला करू अजून. मी आता ना पूर्णपणे रेडी झाली बघा, ऑलमोस्ट पूर्ण लुक कंप्लीट झाला आहे.
तर फ्रेंड्स, फायनली आपला मेकअप झालाय आणि कसे
आणि मी खूप म्हणजे सिम्पल मेकअप केला आहे, खूप जास्त हेवी नाही, कारण की माझी हेवी जो होता तो कॉस्ट्यूम होता, त्याच्यामुळे एकदम सिम्पल मेकअप केला. तर मी ना तुम्हाला पूर्ण लुक एकदम क्लोजअपमध्ये दाखवते की कसा झाला आहे मेकअप, काय ज्वेलरी यूज केली, कशी यूज केली, पूर्ण दाखवते. तर बघा. फुल लुक तर तुम्ही बघितलाच आहे कसा दिसतोय. तर चला पटकन आपण जिथे शूटचं लोकेशन आहे ना त्या लोकेशनला जाऊ. आणि हा बघा माझा फुल लुक असा काही दिसत होता आणि किती छान वाटत होते मी बघा, एकदम सिम्पल. मॅम खूप छान मेकअप केला माझा. आणि खरंच तुम्हाला पण करायचं असेल ना तर मॅमला नक्कीच DM करा. मी त्यांचं पेज जे आहे ना तर ते तुम्हाला नक्कीच मेन्शन करेन. Thank you so much ma'am, bye bye.
Bye bye.
वरती आलोय तर बघा माझ्या बॅक साईडला पण मूर्ती खूप साऱ्या. लेट झालंय पण आम्हाला यायला खूप. फोटोग्राफर.
ऐसे बरस पकड़ाओ ना पीसी, ऐसे ऐसे कराओ, ऐसे ऐसे हाथ से ऐसे ऐसे खाली रखने का बरस, एक नंबर वीडियो बनता.
तर फ्रेंड्स, आपण फायनली लोकेशनवरती आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की इथं खूप सुंदर सुंदर असे गणपती बाप्पा आहे आणि त्यांच्या मूर्ती सुद्धा आहेत.
कौन सी मूर्ति
तर एक सेकंद मी तुम्हाला दाखवते किती सुंदर आहेत आणि खूप छान प्रकारे त्यांनी नाही का त्यांना डेकोरेट वगैरे केलेलं आहे. जर तुम्हाला पण सुंदर सुंदर गणपती बाप्पा जर घ्यायचे असतील, कारण त्यांच्याकडे छोटे छोटेले सुद्धा मूर्ती आहे, तर आपलं हे जे आहे ना ते चिकलठाण्यामध्ये आहे. काय म्हटलं तुम्ही नाव त्याचं?
मोतीलाल राठोड.
मोतीलाल राठोड गणपती मूर्ती म्हणून आहे बघा, त्यांचं खूप मोठं गोदाम आहे. तर तुम्ही सुद्धा येऊ शकता आणि तुमच्या मूर्ती बुक करू शकता. तर वाट कसली बघताय, लवकर या आणि बुक करा. आपले शिव फोटोग्राफी वाले आहेत ते, आणि त्यांनी ना खूप लेट केलाय माझ्या शूटला आज, माहिती का? आणि आता हसताय बघा ते, असं कुठं असतं का?
आणि त्यांना मी लोकेशन वेगळीकडे दिली, पुढे निघून गेले. तर चला, जे आहे तर कॅमेरा सेटअप लावताय आणि त्याच्यानंतर आपण शूट स्टार्ट करणार आहे लगेच. कॅमेऱ्याचा सेटअप वगैरे लागला होता आणि आम्ही नाही का पहिले व्हिडिओ शूट केला आहे आणि व्हिडिओ शूट करून घेतोय, जो की तुम्हाला इंस्टाग्रामच्या आयडीवरती मला दिसेलच. आम्ही ना खूप छान व्हिडिओ शूट केला, पेंटिंग करताना, परत दर्शन करताना, मूर्ती बघायला येताना खूप छान छान प्रकारे शूट घेतला आहे. तर आवर्जून तुम्ही नक्की माझ्या इन्स्टा आयडीवर जा आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान आहे.
व्हाइट डॉट आता नहीं, व्हाइट डॉट
ब्लॅक पॅटर्न करा करा एक मिनिट. हे बघा, पीएलसी ना अशी करून अशी करा तिकडे करा करा बरं इकडे करा, फुल करा, थोडं फुलच जा बरं.
पडू का पाया पडताना? फायनली आमचा शूट वगैरे झालाय कंप्लीट आणि आता ना मी चालली. नंतर आमचं शूट वगैरे पूर्ण कंप्लीट झालंय आणि आता आम्ही आलोय पाणीपुरी खाण्यासाठी, <laughs> कारण पाणीपुरी माझी खूप फेवरेट आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आज पाणीपुरी खाऊ घालणार आहे माझा भाऊ.
पाणीपुरी वगैरे खाऊन मी आली घरी आणि माझा काही असा लुक होता आजचा, तुम्ही बघितलाच गणपती बाप्पाचा शूट आपण कसा केला आहे. ऑलरेडी म्हणजे खूप लेट झाला होता मला शूटसाठी, जे की मला 5-6च्या दरम्यान शूट करायचा होता, बट मग शूट करायला खूप लेट झाला. तर काय जाऊ त्या नाईटचा शूट केला आहे तरी पण छान झाला. तुम्हाला इन्स्टावरती व्हिडिओज फोटोज नक्कीच बघायला भेटणार. तर किती एक्सायटेड आहे तुम्ही बघण्यासाठी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील ना त्यांनी आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Thank you so much, love you.